राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज तारखेनुसार 100 वर्ष पूर्ण करतोय. 27 सप्टेंबर 1925 रोजी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपुरात संघाची स्थापना केली होती. शताब्दी वर्ष साजरे करण्याच्या निमित्तानं आज शहरात भव्य पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलंय. कस्तुरचंद पार्क, यशवंत स्टेडियम आणि अमरावती महामार्गावरील हॉकी मैदान येथून सुरू होणारे तिन्ही पथसंचलन व्हरायटी चौकात एकत्र येणार आहेत. या संदर्भात माहिती देत आहेत नागपूरहून आपले प्रतिनिधी सुमित ठाकरे. पाहूयात.
भारतीय राजकारणाचे केंद्रस्थान मानले जाणारे नागपूर शहरात 27 सप्टेंबर 1925 साली केशव हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. तर आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि या निमित्ताने नागपुरात पहिल्यांदाच व्हेरायटी चौकात नागपूर शहरातील विविध 3 भागातून पथसंचलन येणार आहे. तर आपण माझ्या समोर पाहू शकता, या ठिकाणी अमरावती रोडमधून हॉकी मैदानातून एक पथसंचलन व्हेरायटी चौकात येणार आहे, तर दुसरा पथसंचलन हा कस्तुरचंद पार्क मधून निघून या ठिकाणी येणार आहे. तर तिसरा पथसंचलन आपण माझ्या मागच्या बाजूने बघू शकता की यशवंत स्टेडियम मधून निघून या व्हेरायटी चौकात येणार आहे. तर या ठिकाणी पथसंचलनाचे अवलोकन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत करणार आहे. तर या संपूर्ण पथसंचलनाला 21,000 स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. सुमित ठाकरे, नागपूर.